थेऊर काकडेमळा रस्त्यावर घरफोडी करून चोरट्यांनी रोख रकमेसह सुमारे 10 लाखांचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली. ही घटना थेऊर ग्रामपंचायत हद्दीतील बारकेवाडी परिसरात घडली असून आज 24 सप्टेंबरला सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. दत्तात्रय कुंजीर असं चोरी झालेल्या घर मालकाचं नाव. मिळालेल्या माहितीनुसार दत्तात्रय कुंजीर हे शेतकरी असून कुटुंबासोबत बारकेवाडी परिसरात राहतात. कुंजीर आणि त्यांची मुले मंगळवारी 23 सप्टेंबरला रात्री 11 वाजण्याच्या सुमारास झोपी गेले होते. दरम्यान कुंजीर हे आज सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास उठले आणि त्यांनी घराचा दरवाजा आतून उघडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांना घराचा दरवाजा उघडता आला नाही. त्यानंतर मुलांनाही त्यांच्या घराचा दरवाजा बाहेरून बंद असल्याचं आढळून आलं. कुंजीर यांच्या मुलांनी शेजारील मित्रांना सांगून घराचा दार उघडण्यास सांगितलं. कड्या उघडण्यासाठी सर्वजण बाहेर आले. कुंजीर यांना एका खोलीचे लॉक तुटलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यानंतर त्यांनी खोलीत जाऊन पाहणी केली असता खोलीतील सामान इतरत्र पडलेलं आढळून आलं, तर घरातील लोखंडी कपाट आढळून आलेलं नाही. कुंजीर यांनी कपाटाचा शोध घेतला असता परिसरातील 200 मीटर अंतरावर नर्सरीच्या जवळ कपाट आढळून आले. दरम्यान कपाटाची पाहणी केली असता त्यामधील चोरट्यांनी सुमारे 10 लाखांचा मुद्देमाल चोरून नेला. या घटनेचा अधिक तपास लोणी काळभोर पोलीस करत आहे.